स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण चर्चा करतोय आमदार महेंद्र थोरवेंनी जे विकास कामं केले ते विकास कामावर जोरावर महेंद्र थोरवेंना कर्जतकर संधी देणार का? कारण मोठ्या प्रमाणात आतापर्यंत जर बघितलं, कर्जत मतदारसंघात सर्वात मोठी आणि भरीव अशी कामं झालेली आपल्याला दिसून येत आहे, हे आपण नाकारता येणार नाही. सर्वसामान्य लोकांचे सुद्धा प्रतिक्रिया आमदारांबद्दल सध्या तरी चांगल्या दिसून येत आहेत. कारण लोक असे म्हणतात, महेंद्र करतोय, आमदार काहीतरी करतायत आणि आमदारांनी खूप मोठा निधी आणला, त्यामुळे आमदार काहीतरी दिवे लावतात, अशा सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया आहेत. हा जो विकास दिसतोय, याआधी विकास नव्हता, अशा प्रकारची भूमिका सर्वसामान्य नागरिक व्यक्त करतायत, ह्या लोकांच्या प्रतिक्रिया आहेत. त्यामुळे याच विकास कामाजोरावर महेंद्र थोरवेंना संधी मिळणार का आणि कर्जतकर त्यांना याच पुढच्या वेळेला पुन्हा एकदा संधी देऊ शकतात का, या दृष्टीने आपण विश्लेषण करण्याचा प्रयत्न करतोय. महेंद्र थोरवेंना विकास कामाजोरावर पुन्हा एक संधी मिळेल का, या व्हिडिओतून आपण विश्लेषण करण्याचा प्रयत्न करतोय. कारण कर्जत, खालापूर, माथेरान असेल, नेरळ असेल, या भागामध्ये असे महेंद्र थोरवेंनी भरीव कामं केलेले आहे. कारण मुख्यमंत्रीसुद्धा येऊन गेले, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आमदारांचं कौतुक केलेलं आहे. त्यामुळे असे भरीव कामं करत असताना महेंद्र थोरवे पुन्हा एकदा कर्जतकरांच्या, कर्जतच्या जनतेसोबत पुन्हा एकदा आव्हान ते करतील आपल्याला, मला पुन्हा एकदा विकास कामाला संधी द्या, असं त्यांची भूमिका भविष्यामध्ये असू शकते. त्यामुळे आपण महेंद्र थोरवेंच्या कामावर खुश आहात का, हाही आम्ही प्रश्न तुम्हाला उपस्थित करतोय. त्यामुळे विकास कामावर महेंद्र थोरवेंना पुन्हा एकदा संधी मिळेल का? आता महेंद्र थोरवेंनी नेमकी कोणती कामं केली ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू या व्हिडिओच्या माध्यमातून. आता महेंद्र थोरवेंनी कर्जत शहरासाठी वॉटर स्कीम 57 कोटी रुपयाची पाणी पुरवठा जी योजना आहे ते मंजूर करण्यात आली. साधारणपणे 57 कोटी रुपये हा सर्वात मोठा जो पाणी पुरवठा विभागाकडून निधी आणण्याचं काम त्यावेळेला गुलाबराव पाटील महेंद्र थोरवेंमध्ये बैठक झाली होती. त्यामुळे 57 कोटी रुपये जे आहेत कर्जतला पाण्याच्या प्रश्नांवर अनेकदा सुरेश लाड भांडलेले आहेत. तशाच प्रकारे जे पाण्याची योजना आहे ते 57 कोटी रुपये पाणी पुरवठा योजना करण्याचं काम हे महेंद्र थोरवेंनी केलं आहे. तसे नेरळ ही सर्वात मोठी ग्रामपंचायत आहे आणि नेरळचं राजकारण तुम्ही बघितलेलं असेल, तिथे महायुतीची सुद्धा सत्ता आहे. त्या दृष्टीने नेरळ शहराला 40 कोटी रुपयाची नळ पाणी पुरवठा योजना करण्यात आलेली आहे. 40 कोटीसुद्धा नेरळकरांना दिलेले आहेत. तसे मोगळ ग्रामपंचायतीसारख्या आदिवासी भागामध्ये 13 कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना आदिवासी भागामध्ये जे मोगल ग्रामपंचायत आहे तिकडे साधारणपणे 13 कोटी रुपयाची पाणीपुरवठा योजना मंजूर करण्यात आलेली आहे. तर खालापूर शहराला विकास कामासाठी 10 कोटी रुपयांचा निधी आणि 37 कोटी रुपयाची वॉटर स्कीमसाठी मंजूर करण्यात आले. त्यामुळे खालापूरलासुद्धा 37 कोटी रुपये देण्यात आलेले आमदारांकडून. तसं खोपोली शहरासाठी योजनेसाठी 84 कोटी रुपये कामं प्रगतीपथावर आहेत. खालापूरमध्ये ग्रामीण रुग्णालय उभं करण्याचं काम सध्या सुरू आहे. महेंद्र थोरवे ते करत हातभार लावत आहेत. तसेच कर्जत शहराला श्रीराम पुलासाठी 7 कोटी रुपयाचा निधी देण्यात आलेला आहे. तसं प्रशासकीय भवन जे आहे, अनेक महत्त्वाचा तो मुद्दा होता, लोकांची गैरसोय होती, त्यासाठी प्रशासकीय भवन त्याचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. कर्जत चौकच्या MIM या रस्त्यासाठी साधारण 100 कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिलेला आहे. तो रस्तासुद्धा आपण करतोय. कर्जत तालुक्यातील टाटा पॉवर भिपूर या मार्गाने तयार करण्यात 12 कोटी रुपये देण्यात आले. कर्जत तालुक्यात 40पेक्षा जास्त जे बंधारे आहेत पाणी पुरवठा योजनेसाठी ते बांधण्यात आलेले आहे. आणि खालापूरमध्ये स्वतंत्र प्रशासकीय भवन आहे, त्यासाठी 14 कोटी रुपये देण्यात आले. आज त्यामुळे खालापूरमध्ये सावळोली असेल, बीड असेल, या धरणांना निधी उपलब्ध करून दिलेले आहे. तसेच बाबासाहेब आंबेडकरांचा प्रश्न होता इमारतीचा, त्याचाही निधी काम सुरू करण्यात आले. मुस्लिम बांधवांसाठी 5 कोटी रुपयाचा निधीसुद्धा खोपोली, कर्जत, खालापूर या भागामध्ये देण्यात आलेले आहे. त्यामुळे असे महत्त्वाचे जे कामं आहेत आपण कर्जत शहरामध्ये केलं की प्रवेशद्वारावर धर्माधिकाऱ्यांचं प्रवेशद्वार दिसतं. थोडं पुढं गेल्यानंतर आपण विठ्ठलाची मूर्ती आपल्याला दिसते. ती विठ्ठलाची मूर्ती पाहिल्यानंतर खूप लोकांना भावूक होतात आणि अशा प्रकारे सर्वात मोठी विठ्ठलाची मूर्तीसुद्धा आहे. त्यामुळे संध्याकाळी जे कर्जतकर असतात आपला जेवण झाल्यानंतर किंवा बाजारपेठेतून अनेक महिला वगैरे एक निवांत बसण्याचं ठिकाण जे आहे ते विठ्ठलाच्या मूर्तीजवळ आजूबाजूचं गार्डन जे केलेलं आहे तिथे बसण्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीने केलेली आहे. त्यामुळे पूर्ण एक कर्जतकरांना पुन्हा बसण्याची व्यवस्था नव्हती, मात्र तिथे विठ्ठला आपले फार मोठी अशी भव्यदिव्य मूर्ती विठ्ठलाची करण्यात आली. त्यामुळे आपलं जे सुखदुःख आहे ते सांगण्याचं काम तिथे अनेक जे काही भाविक असतात ते कर्जतकर मूर्तीपाशी सांगत असतात. त्यामुळे पूर्णपणे पुढे ब्रिज तयार होतोय. सगळे रस्ते कर्जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात रस्त्याचे जाळं विणण्याचं काम आमदारांनी केले आहे. आदिवासी भागामध्ये सुद्धा हे मोठ्या प्रमाणात रस्त्यांचे जाळे तयार झालेले आहे. त्यामुळे या सगळ्या योजना आणण्याचं काम महेंद्र थोरवेंनी केलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून हे सगळ्या योजनेचा पाठपुरावा करण्याचं काम आमदारांनी केलं आहे. कारण आमदार मंगळवार आणि बुधवार या 2 दिवस हे मंत्रालयामध्ये ठाण मांडून बसत असतात आणि मला पाहिजे अशी भूमिका घेणारे आमदार म्हणून कर्जतच्या राजकारणामध्ये ओळखले जातात. काही झालं तरी माझ्या कर्जतचा विकास झाला पाहिजे ही आक्रमक भूमिका घेणारे महेंद्र थोरवे आपण पाहतोय. मात्र जर महेंद्र थोरवे ठाकरे गटात राहिले असते तर कर्जतचा विकास झाला नसता हे आपल्याला मान्य करावं लागलं. आज मुख्यमंत्र्यांसोबत आज महेंद्र थोरवे गेले, त्यामुळे कर्जतच्या विकासामध्ये एक भरीव काम झालं आणि कर्जतकरांना देण्याचं काम हे आमदारांनी केलं. जरी पक्ष फुटला असला तरी पण मात्र या पक्षफुटीनंतर महेंद्र थोरवे यांनी केवळ विकास कामावर जोरावर आपलं प्राधान्य देण्याचं काम केलेलं आहे, हेही लक्षात गेलं. केवळ ते गेले आणि काहीच विकास केला नाही असंही म्हणता येणार नाही. त्यामुळे ते पक्षातून बाहेर पडल्यानंतर कर्जतकरांना देण्याचं काम हे आमदारांनी केलेलं हे मान्य करावं लागेल. त्यामुळे याच विकास कामाच्या जोरावर महेंद्र थोरवेंना संधी मिळेल का हाच प्रश्न आपण उपस्थित करतोय. त्यामुळे कर्जतकर महेंद्र थोरवेंनी आणलेले विकास कामं, त्यांनी केलेलं काम याच भरावर आमदारांना पुन्हा संधी मिळेल का हा विकासनामाचा प्रश्न आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, मी केलेलं विश्लेषण सांगायला विसरू नका. धन्यवाद.